नाही खर तर दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी आ, मी आणि अजय बोर असते आम्ही दोघ मध्य मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर नाशिक रोडला एक भैया म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता भाई त्या भैयाबाईतीने मला सांगितलं भाऊ आपल्याला निलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस निलमताईकडे भैया यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भाईतीचं माझं आणि निलमताईचं बोलणं झालं त्यावेळेस माझं निलमताईचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोहोचत केली पोहोचत केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी ना, निलमदाईंना एक दोन फोन लावले निलमदाईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईन नाही पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून केलं तुम्ही त्यांना किती करू द्या ना मी शिवसैनिक आहे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे काय आरोप केलं तर त्याला देऊ उत्तर देऊ आणि तुमचं तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ याच्यात काही घोटा नाही पण अशा पद्धतीचे आरोप केलं तर अनेक वर्ष होत वर्ष मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठ आहे मला त्रेचाळीस वर्ष झालेले मी आजपर्यंत नव्या पैसाही मातोश्रीनी माझ्याकडून घेतलेला नाही मातोश्री नाही घेत पण मग हे मधले जे हस्तक आहेत आता निलमताईंनी पैसे घेतले पण मग ते पुढे कोणाकडे दिले होते माहीत नाही तुम्हाला त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना तुम्ही या संदर्भात त्यावेळेस उद्धव साहेबांशी काही बोललो होता नाही साहेबांपर्यंत गेलोच नाही त्यावेळेस फक्त त्यावेळेस तिकिटासाठी माझ्याबरोबर बाबां पण हेमंत गोडशे माझ्या बरोबर होते উদ্ধান সর তোমার নিবন আছে তো বিয়ক পান্ডে আর শিবসাটি দিয়ে তো আজয় ভরিষ্ঠ নেতার্ভাবে किती कमी नाही मी पैसे दिले होते काय त्या अमाऊंट मधून त्यांनी कमी दिले एवढं नक्की लाख रुपये तुम्ही दिले मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि भाय ती मध्ये होत आमच्या मध्यस्थी होता आणि त्याच्या समोर पैसे दिले आणि त्या देतच नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी भूमिका मांडेल सगळ्या पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदीप फुले साक्षीला आहे देसाई साक्षीला आम्ही तिघाही गेलो आचार साहित्यामध्ये ते पैसे काही अमाऊंट कमी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण महापौर पण होता जिल्हा पैसे देते अशी माहिती आहे नाही मुळात एक सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाहीये फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक चांगलं काम करतो चांगलं डॅसिंग कार्य आहे म्हणून त्यांनी मला सतत मदत देत गेले आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण नक्की सांग विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईंनी माझ्याकडून पैसे घेतले नाही स्पर्धा स्पर्धा होती ना इकडे अजय भरोसते इकडे मी होतो या स्पर्धेमुळे ते हे लोक फायदा घेतात पण काय म्हटलं तर तुझा बोल तुमची ते ना तिकीट शंभर टक्के देते मी करून तुझं मग मिळालं नाही तिकीट नाही मिळालं अजय भरोसते न मिळाल त्यावेळेस त्यांनी पैसे कोणाला देणार कोण काम करणार हे बोलल्या तर काही त्यांनी त्यांनी डिमांड केली त्यांना पैसे दिले मी तुम्हाला सांगतो ज्या ज्यावेळेस मला मी शहर प्रमुख झालो जिल्हा प्रमुख झालो उपमहापौर झालो महापौर झालो म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल मी आधीही सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाही आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही मातोश्री एक पवित्र आमचं पवित्र स्थान आहे तिथं पवित्र आमच्या म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने तिथे कामं होत नाही माझ्यासारख्या अशा राज्यामध्ये अनेक प्रसंग आहेत अनेक कार्यकर्ते पुढे येतील आणि सांगतील काय काय केलेलं आहे आपण पुण्याचं अशोक आर जो गट नेता होता त्याचं सुद्धा ऐकलं त्याच्यावर सुद्धा त्याच्याकडून सुद्धा अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले म्हणून या ठिकाणी सांगतो का मुळात त्यांनी जी जो विषय मांडला दिल्लीत तो विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं ते मराठी साहित्य संमेलन होत तिथं मराठी साहित्याविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही आणि खरोखर त्या बाईची क्यू येते आम्हाला पण या सगळ्या अनेक नेते पुढे येतील महाराष्ट्रातले अनेक नेते पुढे येतील पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई पुढे पुढे कार्यकर्त्यांना न्याय ना द्यायची नाही हे एवढं सत्य आहे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि निलम गोरे आणि मधल्यामध्ये हे सगळे उद्योग करायचे आता काही नेत्यांचा आरोप आहे नाही मला मला तर दर मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले लहानपणापासून मला त्रेचाळीस वर्ष झाले मी शिवसेनेत काम करतोय बाळासाहेबांबरोबर काम केलेलं उद्धव साहेबांबरोबर पण काम करत राहिले पण एक सांगतो मला मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले पण काही कार्यकर्ते बिचारे असे नवीन नवीन आलेले आणि त्यांना काही अपेक्षा असतं पण पद वगैरे सत्तेत जाण्याचं तर त्यावेळेस जी बाई ज्या ज्या ठिकाणी संपर्क नेता होती त्या ठिकाणी अशी अवस्था झालेली का मातोश्रीपर्यंत हि बाई कार्यकर्त्यांना पोहोचवून द्यायची नाही